नमस्कार, आपण पाहत आहे वन डे न्यूज, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
माता रमाई जयंती व जिल्ह्यातील महाद्वीप परीक्षेत दुसरा आलेला विद्यार्थ्याचा सत्कार कार्यक्रम साजरा. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील किन्होळा येथील श्री तारा शाहवली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालय किन्होळा यांच्या वतीने मूर्ती माता रमाई जयंती आणि जालना जिल्ह्यातून महाद्वीप परीक्षेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल गावातील जिल्हा परिषद शाळा किन्होळाचा पाचवीचा विद्यार्थी देवा दिलीप गडवे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वाचनालय व संस्था अध्यक्ष रामेश्वर Paithankar Sir यांनी देवा गडवे यांच्या आई वडील आणि जिल्हा परिषद पर शाळा किन्होळाचे मुख्याध्यापक प्रकाश गिरी सर, सहशिक्षक राजेश रेड्डी सर, सिद्धार्थ वाघमारे सर, सहशिक्षिका सीमा ओमकारे मॅडम, रुपाली आढावे मॅडम यांना श्रेय देत या सर्वांचे अभिनंदन केले. तसेच माता रमाई यांच्या त्यागाबद्दल वर्णन केले. यावेळी ब बबन भुजंग, काकाजी भुजंग, सुरेश भुजंग, काशीनाथ भुजंग, विकास गडवे, दीपक भुजंग, कार्तिक भुजंग, सचिन भुजंग, कार्तिक सावंत व वाचनालयात अभ्यास करणारे विद्यार्थी उपस्थित होते.
त्यांना आवड लागावी अभ्यासाची आणि कुठेतरी नाव पुढं व्हावं, त्यांचं गावाचं नाव उज्ज्वल व्हावं, हा या मागचा उद्देश या ठिकाणी आपल्या सार्वजनिक वाचनालय श्री तारा शाहवली उद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आहे. आज आपण माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागे त्यांची पत्नी या स्वरूपामध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, ज्या कारणाने आपलं संविधान या ठिकाणी आपण वापरतो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून देशाचा कारभार चालतो. अशा त्यांनी पण खूप त्याग बाबासाहेबांच्या पाठीमागे केलेला आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं पण या ठिकाणी जमलो आणि याचा देवा दिलीप गडवे याचा श्री हरिकोटा या ठिकाणी जी निवड झाली आहे महाद्वीप परीक्षेतून, तो जिल्ह्यामध्ये दुसरा आलेला आहे जालना जिल्ह्यात. त्यामुळे त्याचा परत एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि या ठिकाणी छोट्या खाणी आपण त्याचा सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर त्याचे पालक म्हणजे त्याचे काका या ठिकाणी विकास गडवे उपस्थित आहेत, त्यांचाही आपण सत्कार करूया. या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.